AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
सिरोंचा तालुक्यातील बेजुरपल्ली या गावचे रहिवासी असलेले पार्वती मुल्ला गावडे ही प्रसूती होऊन दोन जुडव्या मुलीला मनचेरियल येथील दवाखान्यात सुखरूप जन्म दिला. परंतु काही काळानंतर स्वगावी परतताना सिरोंचा पोहोचल्यानंतर मात्र त्यांना जाण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या शासनाच्या तसेच खाजगी वाहनाची व्यवस्था वेळेवर झालेली नव्हती. त्या चिमुकलीच्या परिवाराची तळमळ शिघेला पोहोचली होती. सदर बाब भाग्यश्रीताई आत्राम यांना कळताच त्यांनी कुठलीही वेळ वाया न दवडता तात्काळ सिरोंचा येथे स्वतःची रुग्णवाहिका पाठवून त्यांना स्वगावी पोहोचवून दिले. दरम्यान परिवार खूप भावूक झालेला होता. यावेळी भाग्यश्रीताई आत्राम यांचे कार्यकर्ते सलामभाई, एम डी शानू, देवा यनगंदुला, जंपन्ना कंबगुंडी यांच्यासह परिसरातील कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सदर परिवारातील नागरिकांनी ताईंचे आभार मानले आहे.